नमस्कार, Roshan Bhosale official YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. त्यानंतर नवीन सरकार महाराष्ट्रात बसेल. आता कोणतं सरकार येईल ते काय माहीत नाही, आत्ता सध्या सांगू शकत नाही. पण mahavikasaghadi सरकार माझ्या मते महाराष्ट्रात पाहिजे, महायुती सरकार हे नको. तर ते का नको महाराष्ट्रात mahavikasaghadi महायुती सरकार, त्याचे काय कारण आहेत? आता आपण पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या विषयी बोलू. शेतकऱ्यांची जर अवस्था जर ह्या आठ वर्षातली बघितली, कोरोनाचा दर दोन वर्ष वगळले तर तर शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट आहे, अतिशय बेकार आहे. आता ह्याच फडणवीस साहेबांनी सहा हजार रुपये हमीभाव देऊ सांगितलं होतं कवा, दोन हजार चौदाच्या अगोदर. आम्ही सरकारमध्ये जर आलो तर सहा हजार रुपये आम्ही सोयाबीनला भाव देऊ. आज तेच सोयाबीन दोन हजार चोवीस साली चार हजार ते साडेचार हजारने विकले जाते. हमी भावाचा कुठं पत्ता नाही. मागं जे काय बोललं ते तसंच मागचं पाट आणि पुढं सपाट अशी अवस्था ह्या महाराष्ट्रात ह्या महायुती सरकारने शेतकऱ्यांची केलेली. कापसाची अवस्था तीच, कांद्याची कांदा निर्यातबंदी त्यांनी लावली लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी दोन, त्याच्यामुळं कांद्याचं भाव पण पडलं, कांदा अक्षरशः फेकून दिला शेतकऱ्यांनी, नाशिकमधला कांदा सडून गेला. अशी कांद्याची अवस्था. कापसाची बी अवस्था तीच, सात हजार रुपये आम्ही आम्ही देऊ सांगितलं होतं त्यांनी दोन हजार चौदाच्या अगोदर. आता तोच कापूस पाच हजार रुपयांनी विकला जातो. म्हणजे ह्यांनी बघा महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कशा पद्धतीनं वाट लावलेली आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांची अवस्था महाराष्ट्रात करून ठेवली. आता महाराष्ट्रात दहा वर्षापूर्वी जर खतांची किमती बघितल्या तर महाराष्ट्रात दहा वर्षापूर्वी चारशे रुपयाला जे पोतं होतं डी ए पीचं, चारशे पाचशे रुपयाला, ते आज पोतं सोळाशे सतराशेच्या घरात गेलेले डी ए पीचं पोतं. सुपर फॉस्फेटचं बी पोतं आता आठशे ते हजार रुपयाला आहे, ते दोनशे तीनशे रुपयाला पोतं होतं. महाधन म्हणा आणि लिक्विड खतं म्हणा, ही सर्व किमतींनी मा वाढवलेल्या आहेत, चौपट किमती केलेल्या आहेत खतांच्या किमती. आणि तुम्हाला दिले किती? दरवर्षी सहा हजार रुपये दिले फक्त, म्हणजे घेतले किती काढून चौपट. ना सोयाबीनाला भाव दिला, ना कांद्याला भाव दिला. दुधाच्या बी किमती त्यांनी पाडल्या. दुधाच्या किमती ह्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी बुकट्या आयात केली होती बाहेरून, त्यामुळे दुधाच्या किमती बी त्यांनी पाडल्या होत्या. म्हणजे दुधाच्या किमतींची बी अवस्था ह्यांनी काय केली महाराष्ट्रात, शेतकऱ्यांची अशी अवस्था करून ठेवली.
सो त्यांनी महाराष्ट्रात दहा वर्षात त्यांचं सरकार असताना त्यांनी कर्जमाफी केली नाही. त्यांनी उद्योगपतींची जवळजवळ सोळा लाख कोटींची कर्जमाफी केली, ते पण काही मोजक्या उद्योगपतींची. पण त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं त्यांना का वाटलं नाही. शेतकऱ्यांचं त्यांनी एवढं वाटोळं करून ठेवलेलं आहे ह्या महायुती सरकारनं. दोन कोटी नोकऱ्या द्यायचा जुमला त्यांनी फेकला होता नरेंद्र मोदी साहेबांनी, आपल्या पंतप्रधान पंतप्रधानांनी दोन कोटी नोकऱ्या देतो, ती पण दरवर्षी. म्हणजे नोकऱ्या झाल्या किती? वीस कोटी. किती वर्षात नोकऱ्या झाल्या वीस कोटी? दहा वर्षात वीस कोटी नोकऱ्या झाल्या. तर वीस कोटी नोकऱ्या काय मिळालेल्या नाहीत. म्हणजे हा पण जुमला होता, जुमला फेकला होता. म्हणजे ह्यांनी कशा पद्धतीने शेतकऱ्यांची म्हणा तरुणांची अवस्था करून ठेवलेली आहे ते बघा. आता शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. शेतकरी आत्महत्येचं प्रमाण महाराष्ट्रात जवळजवळ ह्या दोन वर्षात जर बघितलं तर वीस हजाराच्या वरती शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. म्हणजे ह्यांच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या वीस हजार. कर्जबाजारी शेतकरी झाला. तर हे का घडलं? तर महागाई वाढल्यामुळे हे सर्व घडलेले. शेतकऱ्यांची अशी वाट लागलेली आहे. शेतकऱ्यांना दर दिला, हमीभाव दिलेला नाही. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य ती किंमत मिळत नसल्यामुळे ही सगळी शेतकऱ्यांची अवस्था झाली. आणि ह्यालाच फक्त महायुती सरकार जबाबदार आहे, भाजप सरकार जबाबदार आहे, बाकी कोण नाही. आता महागाईची गोष्ट जर झाली तर तेलाच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. तेलाच्या किमती आत्ता बावीसशे ते चोवीसशेवर डबा गेलेला आहे. म्हणजे एकीकडं शेतकऱ्यांच्या सोयाबीनाला भाव नाही आणि दुसरीकडे त्यांनी तेलाच्या किमती वाढवलेल्या आहेत. म्हणजे महागाई कशा पद्धतीने बघा त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि दुसरीकडे ह्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देऊन खुश करून फक्त खुश करण्याचं आणि नौटंकी करण्याचं काम चालू आहे. दुसरीकडे आता पेट्रोल डिझेलची किमती त्यांनी दोन हजार चौदा साली सांगितलं होतं की आम्ही पेट्रोल डिझेलची किमती कमी करू. आज पेट्रोल डिझेलची किमती काय आहेत? जवळजवळ एकशे पाच का सहा रुपये पेट्रोल, एकशे तेवीस रुपयावर त्यांनी पेट्रोल नेलं तर ते एकशे पाचवर त्यांनी आणलं. आणि हेच पंतप्रधान म्हणा, हेच फडणवीस, हे दोन हजार चौदा साली साठ रुपये जेव्हा पेट्रोल होतं तेव्हा यांनी फार महाराष्ट्र डोका घेतला होता, हा देश डोका घेतला होता. त्यांनी फार देशात धिंगाणा घातला होता फडणवीसांनी म्हणा, आपले पी एम ह्यांनी, पंतप्रधानांनी म्हणा, महाराष्ट्रात या फडणवीसांनी धिंगाणा घातला होता. आता त्याच्यावर हे काहीही बोलत नाहीत, महागाईवर बोलत नाहीत, शेतकऱ्यांची जी अवस्था आहे त्याच्यावर बोलत नाहीत. आता महिलांचा विषय जर घेतला तर महिलांच्या विषयी महिलांच्या आत्महत्येचं प्रमाण, महिलांच्या आत्महत्याच म्हणते, महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलं आहे. जवळजवळ सदुसष्ट हजार केसेस आत्ता दाखल आहेत ह्या दोन वर्षातल्या महिलांच्या अत्याचाराच्या. म्हणजे महिलांच्या अत्याचार बघा किती प्रमाण, बेपत्ता प्रमाण जवळजवळ महिलांवरचं जर बघितलं तर चौसष्ट हजार ह्या दोन वर्षातले बेपत्ता, म्हणजे महिला बेपत्ता आहेत. बदलापूरमध्ये काय घडलं ते सगळ्यांनाच माहिती आहे. बदलापूरमध्ये बलात्कार झाला एका लहान मुलीवर आणि ते जे होते ते पळून गेले, पळून झाले ते पळून गेले का फरार केले या आज काय झालेलं नाही. त्यातला तर इन्काउंटर झाला त्या शिंदेचा. पण अशा पद्धतीने महिलांची अवस्था महाराष्ट्रातल्या, आणि यांनी दीड हजार रुपये देऊन महाराष्ट्रातल्या महिलांना खुश करण्याचं काम केलं. दीड हजार रुपये म्हणजे एकीकडून महागाई किती पटीने वाढ वाढवली, तेलाचे भाव वाढवले, गॅस वाढवला, डिझेल वाढवले, गॅसच्या किमती बी आठशे ते हजार रुपयावर नेल्या. जो गॅस चारशे रुपयावर होता दोन हजार चौदा पूर्वी, तो गॅस यांनी आठशे हजारावर नेला, बाराशे नेला होता, ते कमी कमी करत आणले लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी. जुमला त्यांनी फेकला, आपल्याला मतदान मिळेल लोकसभा निवडणुकीत असं त्यांना वाटलं. म्हणजे कशा पद्धतीने ह्यांनी कारभार केलेला आहे बघा दहा वर्षात. त्यामुळे मला तर वाटतंय ह्यावेळी mahavikasaghadi सरकार आलं पाहिजे. आता त्यांनी बरेच प्रकल्प गुजरातला पळवले, आंध्र प्रदेशमध्ये पळवले. टाटा एअरबस असो, वेदांता फॉक्सकॉन असो, वेदांता फॉक्सकॉनमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा हजार तरुणांना रोजगार आपल्या इथले मिळाला असतं. म्हणजे बाहेरच्या परराज्यात जर प्रकल्प जात असतील, येत असतील तर त्यांना आमचा काही विरोध नाही, पण आपल्या हक्काचे प्रकल्प जर बाहेर जात असतील तर हे सगळं चुकीचं आहे. म्हणजे हे कोणाच्या आदेशानं होते? तर हे मोदी आणि शहा म्हणजे पंतप्रधान आणि गृहमंत्र्याच्या आदेशानं होते. म्हणजे ह्यांनी ह्या शिंदे फडणवीस सरकारने, अजितदादा सरकारने हा महाराष्ट्र हा गुजरातच्या दावणीला बांधलाय का काय असा बी प्रश्न उपस्थित होती. अदानी अंबानींना मुंबईची मिठागर देण्याचं काम त्यांनी केलं, मोठमोठे प्रकल्प देण्याचं काम केलं, mumbai घशात घालण्याचं त्यांनी काम ह्या दहा वर्षात केलेलं आहे. अशी या अवस्था या दहा वर्षातली महाराष्ट्रातली. आता आता ही बेताल वक्तव्य पण करतात. आता ही वसंतराव देशमुख म्हणा, आत्ताच ती पाशा पटेलांनी कसल्या अश्लील भाषा त्यांनी केलेली आहे.
महिलांच्याबद्दल काही काही बडबडत असतात हे. महिलांच्याबद्दल कसे कसे वक्तव्य होतात हे सगळं महाराष्ट्र बघतोय. त्यामुळे कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र हा यांना विचारायची वेळ आलेली आहे. तर अशा पद्धतीनं ह्या महायुती सरकारनं दहा वर्षात काम केलेलं आहे. तर मला तर वाटतंय एकीकडे शेतकरी खुश नाही, दुसरीकडे महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, तिसरीकडं तरुणांना रोजगार नाही. त्यामुळे सर्वच बाबतीत हे महायुती सरकार फेल गेलेलं आहे. त्यामुळे मला तर वाटतं ह्यावेळी mahavikasaghadi सरकार यावं आणि जनतेनं जागरूक होऊन मतदान केलं पाहिजे आणि जनतेनं शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे आणि ह्या भ्रष्ट जुमलेबाज सरकारला धडा शिकवला पाहिजे. त्यांनी दोन पक्ष फोडायचं पण काम केलं महाराष्ट्रात. फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं की मी दोन पक्ष फोडून आलो, म्हणजे एक मोठी कामगिरी केल्याबद्दल अस्मिता असल्यागत त्यांना वाटत होतं की असं काय तुम्ही चांगलं काम केलं, कधी बाहेर काम केलं असं दोन पक्ष फोडणं हे काय चांगलं काम नाही. ते पण अस्मितेचे पक्ष शिवसेना पक्ष बाळासाहेब स्वर्गीय बाळा बाळासाहेब ठाकरेंनी हा शिवसेना पक्ष काढला. बी जे पी वाढवण्यात सगळ्यात जास्त हात कोणाचा असेल महाराष्ट्रात वाढ वाढले असेल तर ते बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्यामुळेच वाढलेले B J P. B J P हा दोन नंबरचा पक्ष होता महाराष्ट्रातला, एक नंबरचा पक्ष शिवसेना होता. मोठा भाऊ हा शिवसेना होती. ह्या बी जे पी सरकारनं शिवसेना छोटा भाऊ करून ठेवला, छोटा भाऊ केलं आणि हळूहळू ते पक्ष संपवण्याचं काम केलं शिंदे फडणवीस सरकार. अशा पद्धतीने यांचा कारभार ह्या दहा वर्षातला आहे. अजून बरंच काय आहे. आता शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सहा ते आठ महिन्यात पडला पुतळा, मला वाटते आठ महिन्यातच पुतळा तो पडला. म्हणजे महाराजांच्या पुतळ्यामध्ये बी यांनी भ्रष्टाचार करायचं काम ह्या महायुती सरकारने केलेलं आहे. तर अशा ह्या महायुती सरकारला जनतेनं धडा शिकवायला पाहिजे आणि mahavikasaghadi सरकार माझ्या मते आलं पाहिजे. तर आज इतकंच. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.